नाशिकमधील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाढोळी येथील रेणुका माता यल्लमा आश्रम येथील मानवता किन्नर समाज संस्था नाशिक सलमा गुरुनायक यांच्या वतीने श्री पूजा सलमा गुरु किन्नर आईसाहेब यांना नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनी पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. नेहमी समाजकार्यात अग्रसर असलेल्या श्री पूजा सलमा गुरु किन्नर आईसाहेब यांनी सामाजिक बांधिलकी जपून त्यांच्या माध्यमातून आजवर अनेकांना व्यसनमुक्ती असो किंवा गोरगरिबीच्या लग्नकार्यात सहभाग घेतला आहे. याबद्दल अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना श्री पूजा सलमा गुरु किन्नर आईसाहेब यांनी दिली.
आईसाहेब, काय सांगाल आपलं बालपण, कुटुंब याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. आम्ही मानवता किन्नर कमिटी नाशिक श्री सलमा गुरु नायक यांच्या सहवासात आमचं बालपण, यांनीच आम्हाला दोन गोष्टी शिकवणं, शिक्षण देणं, की मार्गावर आपण कसं चालायचं, आपलं पोट कसं भरायचं, आपण जनतेसाठी काय करायचं, हा सगळा प्रश्न, हे सगळे आपल्याला शिकवणारे आमचे गुरु श्री सलमा गुरु नायक.
समाजकार्यात तुम्ही कसा आलात? कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती आपली?
समाजकार्यात असं वाटलं पहिल्यांदा की आपण आपल्याला स्वतःला राहायला घर नव्हतं, तरी पण एक समाजकार्य करण्याची आपल्याला खूप आपुलकी वाढली. की एक मी जवळून माणसं पाहिलेत की त्यांना खायला नसायचं, गोरगरीब लोकं असायचे, त्यांना मग ते पाहिल्यानंतर माझ्या जीवाला आपल्याला थोडंसं वेगळं वाटायचं की बाबा आज आपण हे दिवस आपण काढलेत, हे असे गोरगरीब लोकांनी काढायला नको. मग त्यावेळेस मी अक्षरशः गोरगरिबांसाठी खूप मदत करायची, त्यांना कपडे देणं, त्यांना खाणं देणं, ते जे मी कमवायची त्याच्यातून त्यांना मी थोडंफार का होईना माझ्या यथाशक्तीनं मी त्यांना पण द्यायची. की आज असे लोक होते की त्यांची एक वेळेस संध्याकाळच्या वेळेस चूल पेटत नव्हती, अशा लोकांची मी चूल पेटवली, अशा लोकांचं मी खूप कपडे लत्तेपासनं सगळी मदत केली. मग ते थोडं थोडं करता करता मला असं वाटलं की मी समाजसेवा एक करायलाच पाहिजे. मग ते मला समाजसेवाची खूप आवड निर्माण झाली आणि आज मी समाजसेवा करते.
तसेच सामाजिक बांधिलकी असो, अनेकांचे व्यसनमुक्ती असो किंवा गोरगरिबांचे लग्न यात आपण नेहमीच सहभाग घेतला, याबद्दल आपण काय सांगाल?
हो. हो, आज मी व्यसनमुक्ती हे पहा, आजचे पोरं जवान तरुण वर्ग सगळा व्यसनाच्या आहारी जात आहे. त्यांना तर मी एकच हात जोडून विनंती करते की आपल्या तुमच्या आईवडिलांनी कसे दिवस काढले, तुम्हाला लहानचं मोठं केलं आहे, त्यांनी धोत्राला गाठणी मारून तुम्हाला थोडंफार शिकवलं, पण तुम्ही व्यसनाच्या स्वाधीन होऊ नका, व्यसनमुक्ती व्हा. व्यसनाच्या स्वाधीन होऊ नका बाबा. कोणी दारू पितंय, कोणी गांजा पितंय, कोणी काय चरस ड्रग्स असतील, ह्या व्यसनमुक्तीपासून तुम्ही लांब व्हा. हीच माझी एवढी कळकळीची विनंती आहे.
गोरगरिबांच्या लग्नात देखील आपण नेहमीच सहभाग घेतला.
हो, गोरगरिबांच्या लग्नात दादा आता मी त्यावेळेस मी घोटीला राहायची, माझ्याजवळ मुली होत्या, त्यांना अक्षरशः खायला नसायचं. अशा मुलींचे मी लग्न करून दिलेत. त्यांचा परपंच आता सुखाने आहे, त्यांचा परपंच सुखाने आहे, मला खूप आनंद आहे आता. पण मला हेच वाटतं की बा इथून पुढं पण असं गोरगरीब लोकांचंही पण थोडीशी गरिबी दूर झाली पाहिजे, ते पण कुठंतरी सावरायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
आईसाहेब, आजवर स्मरणात राहिली एखादी आपली घटना असेल त्याबद्दल काय सांगाल?
आजवर स्मरणात राहिलेली माझी एकच घटना अशी आहे की माझा एक निश्चेद होता की मी या नाशिक जिल्ह्यात माझ्या गुरूंचं नाव मोठं करण्यासाठी आज मी हे जे आश्रम उभं केलं आहे, रेणुका माता यल्लमा आश्रम वाढवली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिकमध्ये जे मी आश्रम उभं केलं आहे, त्या आश्रमाच्या मूळ पायापासून तर कळसापर्यंत जेवढी काही मेहनत घेतली ती माझ्या आयुष्यभर सदैव स्मरणात राहणार आहे. अशी गोष्ट माझी ही आश्रमाची माझी आहे. आणि इथून पुढेही मी समाजकार्यात आणि ह्या आश्रमासाठी मी अजून खूप काही करणार की मी मेल्यानंतर, आज मरायचं तर सगळ्यांनाच आहे, मी गेल्यानंतर की माझं नाव हे पिढोनपिढी चाललं पाहिजे. जसं आज माझे गुरुवर्य आहेत, त्यांचे गुरुवर्य आहेत, आमची ही परंपरा असते, त्यांचे नावं जसे परंपरा चाललेत तसं मला पण वाटतं की मी काहीतरी करावं. म्हणून मी हा निर्णय घेतला की मला एक आश्रम उभं करायचं आहे आणि त्र्यंबक राज महाराजांच्या नगरीत मी हे अंजनेरीच्या पायथ्याशी हे माझं मी आश्रम उभं केलं. हे माझ्या सदैव स्मरणात राहणार.
भविष्यात या क्षेत्रात आणखी काय करण्याचा आपला मानस आहे?
भविष्यात मला फक्त अजून एकच करायची इच्छा आहे आणि खूप काही करेनही मी, की फक्त समाज कसा सुधरण, लोक कसे सुधरतील, काही लोकांच्या दृष्ट्या वेगळ्या आहे आमच्याकडं बघण्याच्या, त्या कशा सुधरतील, त्यासाठी मी अजून खूप मेहनत करणार. आणि फक्त कळकळीची एकच विनंती आहे, ज्या आईच्या हृदयातून, ज्या आईच्या पोटातून तुम्ही जन्म घेतला आहे, त्याच आईच्या हृदयातून, त्याच आईच्या पोटातून आम्हीही जन्म घेतला आहे. आम्ही किन्नर समाज आज आम्ही तुमच्यापासून वेगळे नाहीत का आमच्यापासून तुम्ही वेगळे नाहीत. फक्त आमचं शरीर वेगळं असन, पण तन मन आत्मा सगळं एक आहे. मी समाजाला एवढंच कळकळीची विनंती करून सांगू शकते.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.